म्हणजे आपण बरेच लोक तुम्ही ऐकलं असेल म्हणतात की जर तुम्ही शंभर वेळा जंगलात जाताय तर नव्याण्णव वेळा शक्यता आहे की बिबट्याने तुम्हाला बघितलंय आणि एकदा असं होतं की फक्त तुम्ही बिबट्याला बघितलंय. असं आहे खरंच. बिबट्या इतका शांत लाजाळू प्राणी आहे की तो मानवांच्या जवळ पण येत नाही. तुमच्या जवळ असेल तुम्हाला माहीत पडणार नाही, म्हणजे जंगलात जर तुम्ही वावर करताय तर असं आहे. आणि माझी सायटिंग म्हणाल तर बरेचसे असे इन्सिडेंट्स आहेत जिथे बिबट्या असा इतक्या समोर आलाय माझ्या अचानक, म्हणजे फिरताना वगैरे झालंय, पण त्याने काहीच नाही केलंय मला. एक एक इन्सिडेंट मी आठवतो की मी आणि माझे मित्र आम्ही रेस्क्यू कॉलवरून रात्री उशिरा घरी जात होतो. तर आमच्या घरी जाताच्या रस्त्यामध्ये रस्त्याला लागत एक भिंत आहे, त्या भिंतीवरती एक मोठा बिबट्या असा बसला होता. तर तो बसून आराम करत होता. आम्ही त्याला बघितलं, त्याने आम्हाला बघितलं आणि अंतर फार फार इतकं असेल, पंधरा फूट पण नसेल, तितकं कमी अंतर होतं. त्याने आम्हाला बघितलं, आम्ही त्याला बघून थांबलो, आम्ही हळूच मागे झालो. त्यानंतर बराच वेळ, मला वाटतं दहा मिनिटं तोही तिथे बसलेला, आम्हीही तिथे उभे होतो. तो
संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Only Manini चॅनलला जरूर भेट द्या.